नमस्कार, Neeti Spandan या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Vijaya Ekadashi कधी, केव्हा, मुहूर्त, पूजा विधी व व्रताचे लाभ या सर्व गोष्टी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आपल्याला याचा फायदा अवश्य होईल. माघ महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला विजया एकादशी असे म्हणतात. सुख सौभाग्याच्या प्राप्तीसाठी विजया एकादशीचे व्रत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने व्यक्तीला पुण्याचा लाभ होतो. पुराणात माघ महिना अत्यंत पुण्याचा मानला गेला आहे. विजया एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तींच्या पूर्वजांना स्वर्गात स्थान प्राप्त होत असते, ही धार्मिक मान्यता आहे. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते. भगवान श्री विष्णू व लक्ष्मी देवींची कृपा प्राप्त होते. घरात सुख समृद्धी नांदते. धनसंपत्तीत वाढ होते. Ekadashi पूजा विधी साहित्य: फळे, फुले, पंचामृत, तुपाचा किंवा तेलाचा दिवा, अगरबत्ती, धूप, कुंकू, हळदी, नैवेद्य, मिठाई, पिवळे वस्त्र, लाल वस्त्र. विधी: स्नानात गंगाजल टाकून स्नान करा. देवघरात पूजा करा. पूजेमध्ये आपले मन सश्रद्धा सहित असावे. एकादशी व्रताचा संकल्प करा. संकल्प करताना अवश्य म्हणा की हे व्रत म्हणजेच विजया एकादशीचे व्रत हे सफल होऊ दे, कोणत्याही अडचणी येऊ देऊ नये, व्रतामध्ये कोणतेही विघ्न येऊ नये म्हणून महालक्ष्मी देवी आणि श्री विष्णू देवांजवळ हा संकल्प मनापासून करा. जल, गंगाजल, पंचामृत, पिवळी फुले, पिवळे चंदन, पिवळे वस्त्र श्री विष्णूंना अर्पण करा. तुपाचा दिवा लावा. लक्ष्मी देवींना लाल फुले, लाल वस्त्र अर्पण करा आणि प्रार्थना करा. Vijaya Ekadashi व्रत कथेचे पठण करा. Mantra जप करा. महालक्ष्मी नमः, ओम ऐं श्री महालक्ष्मी नमः हा Mantra जास्तीत जास्त जप करा. श्री विष्णुदेवांना नैवेद्यात तुळशीचे पान ठेवून अर्पण करावा. प्रसाद वाटा. तुळशीचे पान आदल्या दिवशी तोडून ठेवा. एकादशीला तुळशीची पाने तोडू नये. तुळशीला पाणी वाहू नये. आपण दिवाबत्ती अवश्य करू शकता. या दिवशी तुळशी मातेचे देखील व्रत असते, त्यामुळेच तुळशीला आपण पाणी घालू नये, परंतु धूप दीप करू शकता. पंचांगानुसार एकादशी तिथी प्रारंभ 12 फेब्रुवारी 2026 गुरुवार दुपारी 12:22 पासून सुरू होते. समाप्त 13 फेब्रुवारी 2026 शुक्रवारी दुपारी 2:25 समाप्त होते. पारण तिथी 14 फेब्रुवारी 2026 शनिवारी सकाळी 7 ते 9 9 वाजून 14 मिनिटांपर्यंत विजया एकादशी. यावर्षी उदय तिथी अनुसार 13 फेब्रुवारी 2026 शुक्रवार रोजी एकादशीचे व्रत करूया. हे व्रत पापनाशक पवित्र व्रत आहे. या दिवशी शिव मंदिरात 11 दिवे लावावे. यामुळे आपल्या जीवनातील अंधकार नाहीसा होतो, विजयश्री प्राप्त होते. अतिशय पुण्यदायी, विघ्ननाशक, विजय प्रदान करणारी ही विजया एकादशी आहे. व्रतकथा. त्रेता युगात मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम वनवासात होते. सीतामाईंच्या विरहाने अत्यंत व्यथित होते. सीता मातेच्या शोधासाठी त्यांनी समुद्रकिनारी छावणी केली होती. समुद्र अफाट होता, लाटा प्रचंड होत्या. लंकेपर्यंत जाण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. वानरसेना चिंतेत होती. श्रीराम स्वतःही गंभीर विचारात होते. तेव्हा लक्ष्मण आणि वानरांनी श्रीरामांना विचारले, प्रभू, हा समुद्र कसा पार करायचा? त्याचवेळी तेथे ऋषी बकध्यान प्रगट झाले. रामाने श्री ऋषींना प्रणाम केला आणि आपली व्यथा, चिंता सांगितली. ऋषी म्हणाले, हे रघुनंदन, जर तुम्हाला या कार्यात विजय हवा असेल तर विजया एकादशीचे व्रत करा. हे व्रत सर्व संकटांचा नाश करते आणि विजय निश्चित करते. ऋषींचे शब्द ऐकताच श्रीराम प्रसन्न झाले. त्यांनी मनात ठाम संकल्प केला, मी विधिपूर्वक विजया एकादशीचे व्रत करीन आणि भगवान श्री विष्णूंची मनापासून पूजा करेन. वानरसेनाही रामाच्या संकल्पाने नव्या उत्साहाने भारून गेली व तयारीस लागली. विजया एकादशीच्या दिवशी श्रीराम पहाटे उठले. स्नान करून शुद्ध वस्त्र धारण केले. श्री विष्णूंची विधिपूर्वक पूजा केली. तुळशीपत्र अर्पण केले आणि उपवास धरला. दिवसभर त्यांनी व्रत केले. ओम नमो नारायणाय या मंत्राचा जप केला. रात्री जागरण करून श्री विष्णू सहस्रनामाचे पठण केले. लक्ष्मण, हनुमान आणि संपूर्ण वानर सेनेने हे व्रत श्रद्धेने पाळले. दुसऱ्या दिवशी श्रीराम समुद्रकिनारी गेले. 3 दिवस ते समुद्रदेवतेचे ध्यान आणि प्रार्थना करत राहिले, पण समुद्र अजूनही शांत झाला नाही. तेव्हा श्रीरामाने धनुष्य उचलले. त्यांचा पराक्रम पाहून समुद्रदेवता भयभीत झाली. त्या क्षणी समुद्रदेवता श्रीरामांसमोर प्रकट झाले. ते हात जोडून म्हणाले, हे रघुनाथा, तुमच्या विजया एकादशी व्रताच्या प्रभावाने माझे अहंकार नष्ट झाले. यांच्या साह्याने तुम्ही समुद्रावर नल आणि नील यांच्या साह्याने तुम्ही समुद्रावर सेतू बांधा. मी त्यात कोणतीही अडचण आणणार नाही. समुद्र देवतेच्या वरदानाने नल नीलांनी राम सेतू बांधण्यास सुरुवात केली. अवघ्या काही दिवसात समुद्रावर अद्भुत सेतू उभा राहिला. वानरसेना उत्साहाने लंकेकडे कूच करू लागली. लंकेत भयंकर युद्ध झाले. अनेक दिवसांच्या युद्धानंतर श्रीरामांनी रावणाचा वध केला. सीतामाता मुक्त झाल्या. धर्माचा अधर्मावर विजय झाला. हा विजय केवळ पराक्रमाचा नव्हता, तर विजया एकादशी व्रताचा प्रभाव होता. ऋषी म्हणाले, हे श्रीराम, या व्रताच्या प्रभावाने तुम्हाला अखंड विजय प्राप्त झाला आहे.
जो मनुष्य विजया एकादशीचे श्रद्धेने व्रत करतो, त्याचे सर्व अडथळे नष्ट होतात. ही कथा आपल्याला शिकवते की केवळ बळ नव्हे, तर भक्ती, संयम आणि व्रत यामुळेच खरा विजय मिळतो. Vijaya Ekadashi मनावर विजय मिळवण्याचा मार्ग आहे. जो कोणी ही कथा श्रद्धेने ऐकतो किंवा वाचतो, त्याच्या जीवनातील अपयश दूर होते, शत्रुबाधा नष्ट होते आणि प्रत्येक कार्यात विजय प्राप्त होतो. विशेषतः विजया एकादशीच्या दिवशी ही कथा ऐकल्यास अक्षय पुण्य मिळते. चला, आपण हे विजया एकादशीचे व्रत करून भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त करूया. जय श्रीराम, जय श्री विष्णू भगवान, जय श्री माता लक्ष्मी देवी. श्रीरामांनी लंकेवर विजय मिळवून माता सीतेला परत आणले. श्री विष्णूंनी सांगितले की जो कोणी विजया एकादशीचे व्रत करतो, त्याला जीवनात यश आणि विजय मिळतो, त्यांच्या पापांचा नाश होतो आणि मृत्यूनंतर त्यांना मोक्ष प्राप्त होतो. विजया एकादशीचे व्रत केल्याने संकटे दूर होतात, शत्रूवर विजय मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी लाभते. त्यामुळे या दिवशी उपवास करून भगवंतांची पूजा करावी आणि व्रताचे पालन करावे. यामुळे 7 जन्मांचे दारिद्र्य नष्ट होते, कोणत्याही कामात यश प्राप्त होते. विजया एकादशीला राजयोग आहे. या दिवशी संध्याकाळी पिवळा सुती धागा घ्या. त्याला पहिली गाठ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा Mantra म्हणून बांधा. दुसरी गाठ ओम महालक्ष्मी नमः म्हणून, तिसरी गाठ ओम कृष्णाय नमः म्हणून 3 गाठी बांधा. प्रत्येक गाठीत एक हळकुंड ठेवा. 3 गाठी 3 हळकुंड, प्रत्येक गाठीत एक हळकुंड घ्यावा. पूर्व दिशेकडे तोंड करून तुळशीच्या बुंद्याला बांधा. विजय प्राप्त होतो. उपाय: एकादशीला मोसमी फळ, केळी, पपई, आवळा, दही, तूप, तुळशी माला, वस्त्र, धन दान करावे. इच्छा व क्षमतानुसार करावे, शुभ असते. द्वादशीला मुख, तांदूळ, पीठ, हिरव्या भाज्या, मीठ, मिरची मसाला, तूप, गूळ, दक्षिणा हे एकत्र करून किंवा क्षमता इच्छा अनुसार एखाद्या गरजवंताला किंवा ब्राह्मणाला दान करावे. हे दान आपण मंदिरात देखील करू शकता. अशा प्रकारे एकादशीचे व्रत संपूर्ण करावे. दुसऱ्या दिवशी पारण वेळेतच उपवास सोडावा. देवांना प्रथम नैवेद्य दाखवून मग आपण ग्रहण करावा. अशा प्रकारे एकादशीचे व्रत करावे. देवाजवळ आपले व्रत करताना काही चुकले असेल तर त्याची क्षमा मागावी व ईश्वराकडे आपल्या मनोकामना, इच्छा सांगून त्या पूर्ण करण्याचे वरदान मागावे. ईश्वर आपली इच्छा अवश्य पूर्ण करेल. या व्यतिरिक्त एकादशीचे इतर काही जे नियम आपण दरवेळी पाळतो ते नियम पाळावे.
तर आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये अवश्य सांगा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.